दलित समाजाची विहीर आहे, त्या विहिरीला भरपूर पाणी असून ते दलित लोक सुद्धा पाण्याकरता फिरू राहिले. आमच्यासारखे तर फिरूच राहिले, पण ग्रामसेवक सरपंच हे लोक कानावरच नाही घेऊ राहिले ना. यायला फोन लावून सुद्धा पंधरा पंधरा दिवस ग्रामसेवक गावात येत नाही.
मग ते जे दलित वस्तीची विहीर आहे त्याचे तुम्हाला पाणी पुरवठा होत नाही का गावात?
पाणी भरपूर दिले पण पाणी पुरवठा करतच नाही गावातले लोक, कानावरच नाही घेऊ राहिले ना कोणी.
जे सरपंच ग्रामसेवक यांच्या अजिबात लक्ष नाही का गावकऱ्यांकडं?
त्याचं लक्ष नाही तर नाही, पण ते म्हणते त्या लोकांची ती विहीर आहे दलित लोकांची, मग त्याला तर सोडायला पाहिजे त्या ना.
हां हां, त्यांना पण पाणी नाही का?
त्याला सुद्धा पाणी नाही, ते फिरू राहिले अंडी घेऊन इकडे तिकडं.
पण मग तरी बी जावल्याला ठोका ना तुम्ही, आपल्याला वीज पुरत नाही ना, तर मग त्याला ठोका ना, आपलं त्याला ठोकाच काय पहिलं त्याला म्हणा तुमची माय घाला वीज, पहिलं वीज चालू करू करा, तेव्हा अशा माया घालतील हे मोटरा चालू करतील.
मावशी, तुम्हाला किती दिवस झाले पाणी यायला गावात?
दीड महिना झाला आता पाणी येऊन.
अं, किती दिवसाला मिळतं पाणी?
पाणी काय एक महिना भर येतं, दोन महिने येत नाही. मोटर जळती, काही ल- काही फालट होतं.
हां, म्हणजे वारंवार पाण्याचा हाच त्रास आहे का गावकऱ्यांना?
वारंवार तरच आहे तर आहे, पण मग आसपास पाणी बी नाही राहणार, प्यायला विकत घेणं पडलं आता.
काय शंभर रुपये टाकी का?
हा, ते बी देत नाही टँकरवाले, चार दिवसापासून ऑर्डर करणं पडलं त्याले.
अं, पाणी येऊन किती दिवस झाले आता?
दीड महिना झाला आता पाणी येऊन.
म्हणजे प्रत्येक वेळेस हा- हाच त्रास आहे का तुम्हाला?
मग प्रत्येक वेळेस हाच त्रास आहे. एक महिना झाला की तेच बोंब.
मग आता प्यायला पाणी कुठून आणता तुम्ही?
प्यायला पाणी आता एक विहीर खंदिले नियोजनची, त्याच्यावरून बी ते पाणी काढता येत नाही, असंच आणणं पडतं. कसा बसा एक
म्हणजे एक एका अर्धा अर्धा किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं का तुम्हाला?
हा, एक किलो एक दीड किलोमीटर आहे ते.
अं, सरपंच ग्रामसेवक काय करतात मग गावात?
सरपंच म्हणतो की आपल्या विहीर खंदिले पण त्याच्यात चानच नाही पाणी टाकायला, ती बुद्ध समाजाची आहे.
हां.